गेलो योग्यता त्याला.
हाय, नमस्कार. हां, तर भावा बहिणींना 2-3 दिवस झालं काय माझा व्हिडिओ नाही तर बरं का, माझी तब्येत नव्हती बरोबर. तब्येत बरोबर नव्हती म्हणजे माझी तब्येत आत्ता बी बरोबर नाही, पण जरा डोकं कुठेतरी थोडंसं शांत आहे, त्यामुळं मी माझा ही व्हिडिओ बनवते. कारण की माझ्या बऱ्याच भावा बहिणींना पडलेला प्रश्न की योगिताला काय झालंय नेमकं, तर काय झालंय भावा बहिणींना हे माझे मलाच कळाय मार्ग नाही, मला काय झालंय. अचानकच ही दुखतंय, घडीत ही दुखतंय, घडीत श्वासच बंद होतोय, घडीत पायच बधीर होतोय, घडीत हातच बधीर होतोय, घडीत डोकं नसल्यासारखं होतंय, घडीत हातापायाचा थरथराच उठतोय, कधी चक्करच येते, कधी आगच होती. म्हणजे त्या डॉक्टरांनी इलाज तरी कुठला करायचा, कुठल्या ह्याच्यावर करायचं. आता परवा काय झालं भाऊ भाई, आता इथं नाही नाही म्हणलं तर मी एक साधारणपणे 4-5 दिवस झालं हो आली असेल मी इथं. कवा आली हो मी इथं?
4 तारखेला रविवार रविवार.
वार का होता वार?
रविवार रविवार होता ना.
रविवारी आली वाटतं मी तर भावा बहिणींनो. तर आज रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, म्हणजे आज 5च दिवस झालं. तर मी आल्यापासून भावा बहिणींनो फक्त एक दिवस चांगली राहिली, एक दिवस चांगली राहिली. परत जी तुम्हाला सांगते हे अगं आगावचं आहे शेलकूट लागल, तर तुम्हाला सांगते एकच दिवस मी चांगले राहिली.
डोळ्यात जग लेकराच्या.
दुसऱ्या दिवसापासून जी मी जी आजारी जी पडली, जी आजारी पडली तर त्या आजारीचा अंतच नव्हता. आजारी पडली त्याचा माझा अंतच नव्हता. म्हणजे आणि काय झालं माहिती आहे का भावा बहिणींना, <clears throat> जेवढं मला आठवतं मी तेवढं सांगते. अचानक तुम्हाला सांगते मी रात्रीच्या शनिवार रविवार सोमवारच्या रात्री मी बाथरूमला आली. बाथरूम मी केलं. बाथरूम केल्यानंतर साधारणपणे 12:30च्या दरम्यान परत मी जाऊन मला झोपाय, कारण की मला त्यावेळेस पण असं चक्कर आल्यासारखं होत होतं. पण म्हणलं की आता जाऊन झोपायचं म्हणलं, मग मला जाऊन झोपायचं होतं. जी माझं अंग जी बधीर जे झालं आणि जी चक्कर जी मला यायला लागली आणि जी माझं डोक्याची मुंग्या निघायला लागल्या, माझ्यासमोर कोण आहे कोण नाही मला काहीच कळत नव्हतं. हे माझं पूर्ण बाद झालं होतं, म्हणजे माझं पूर्ण शरीरच बाद झालं होतं. मी पाणी पिती ही मला जाणवत नव्हतं, मला असं काय चावायचं म्हणलं तरी जाणवत नव्हतं. पूर्ण माझं असं बधीर झालं होतं, मला काहीच काही कळत नव्हतं. मग तुम्हाला सांगते तसल्या धुंदरीत मी जाऊन बसलेली. परत उठली. उठल्यानंतर तुम्हाला सांगते राजूला उठवलं त्याच्या दारावर म्हणून मी, व मग ती बाहेर आला आणि मग परत तुम्हाला सांगते त्यांनी आव्या पण म्हणजे आव्याला बी उठावला आणि आव्यानं परत तुम्हाला सांगते चुलत भावाला ह्याला उठावलं. मग ह्या दोघांनी काय केलं, चुलत भावानी म्हणजे आव्यानं चुलत भावानी आणि राजूनं तुम्हाला सांगते मला दवाखान्यात नेलं. म्हणजे तेवढ्या ह्यात माझे मला कळत होतं. मी ह्यांना काय म्हणत होते माहिती आहे का, की मला तुम्ही दवाखान्यात न्या पाठदिसनं.
सगळ्या अंगात घालते ग गारठ्याचं लेकराच्या हो घाल ग बाळाच्या अंगात, घाल या बाळाच्या अंगात घाल.
मी ह्यांना म्हणायची, म्हणजे ह्यांना काय एवढं सिरियसली वाटत नव्हतं की, म्हणजे ह्यांना एवढं सिरियस वाटत नव्हतं की मला काय झालं आणि काय नाही.
घाल ग.
मी ह्यांना काय म्हणायची की तुम्ही मला दवाखान्यात घेऊन जा, माझं अंग लय थरथर कापायला लागलंय, मला लय चक्कर यायला लागली आणि मला जर दवाखान्यात नेलं तर माझं काहीच खरं नाही, असं मी ह्यांना म्हणायची. मग तसल्या तुम्ही सांगते ह्यांनी शर्ट ही ते घातलं आणि मग मला असं दवाखान्यात नेलं. तर प्रायव्हेट दवाखाना होतं ना, हे बंद होतं प्रायव्हेट दवाखाना. 1 वाजता प्रायव्हेट दवाखाना काय उघडं नसतात. मग ह्यांनी मला सरकारी दवाखान्यात नेलं. सरकारी दवाखान्यात नेलं पण नाही नाही म्हणलं तर 15-20 हाका मारल्या त्या दवाखान्यात झोपलेला बाबाला, तरी पण ती उठाना, तरी सुद्धा ती उठा नाही, तरी सुद्धा ते उठला नाही. एक अजून फोर व्हीलर गाडी कोणतरी घेऊन आलं तर ते तसंच माघारी गेलं. आणि माझी तर इकडे जीवाची नुसती घालमेल झालेली, काय करू काय नाही. मी म्हणायची मी आता चक्कर येऊन पडतील, माझं आता तर काहीच खरं नाही, आता माझं संपलं असं मला वाटायचं. मग परत दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यानंतर मला गेलं म्हणजे चेकअप करायला घेतलं. चेकअप करायला घेतल्यानंतर माझी बीपी चेक केली. बीपी चेक केल्यानंतर ना माझा बीपी वाढलेला होता. बीपी वाढल्यानंतर ना मला विचारलं की तुम्ही शुगर चेक केली आता मी शुगर कधी नाहीच बापाच्या जन्मी कधी मी तुम्हाला सांगते गोड खात नाही किंवा जास्त प्रमाणामध्ये माझ्या गोड नसतं, मी चहा पण हे काही सहसा जास्त घेत नसते. मग चहाही घेत नसते म्हणल्यानंतर ना काय झालं, माझी शुगर चेक केली. शुगर चेक केल्यानंतर ना 220 शुगर माझी वाढली होती. मग मला त्या मॅडम काय म्हणले की तुमची शुगर वाढल्यामुळं तुम्हाला ही असं होतं आहे बरं का. तर मी म्हणलं, मग जरा थोडंसं मला हे बरं वाटायला लागलं. मी म्हणलं की गोड हे काही जास्त प्रमाणात खात नाही तरी कसं म्हणलं मला शुगर हे वाढले.
काय रे बाळा, काय रे बाळा, हो ग,
तर मग त्यांचा म्हणण्याचा उद्देश आला असा आला की शुगर ही गोड खाल्ल्यानेच वाढत नसती, शुगर टेन्शनपेक्षा बी जास्त जर टेन्शन घेतलं तर ही शुगरचं प्रमाण वाढू शकतं.
हो ग.
तर माझं दुखणं काय होतं भाऊ बहिणीनं, माझा ही जी पाय आहे ना, ही पाय माझा भदीर होत होता. परत माझा ह्यो हात भदीर व्हायला लागला, हे तर मी तुम्हाला सांगितलं होतं माझ्या लाईव्हला. मग ती भदीर होता होता तुम्हाला सांगते माझी चक्कर वाढली, हातापायात मुंग्या वाढल्या आणि हातापायात मुंग्या वाढल्यानंतर ना मी माझी चक्कर पण प्रमाणाच्या बाहेर वाढली. त्यामुळे मला त्या डॉक्टरला बी कळा नाही इलाज माझ्या कुठला घ्यावा आणि मला सुद्धा कळा नाही की त्या डॉक्टरांना काय सांगावं. परत दुसऱ्या दिवशी मग माझ्याकडे एक गोळी आमच्या इथल्या दवाखान्यात गेलो, तिथली मला एक गोळी दिलेली होती. मग त्या मॅडमने त्यांच्या सरकारी दवाखान्यातली एक गोळी आणि माझ्या इथली माझ्यापासली एक गोळी दिली होती. म्हणजे मग ती मेंदू शांत, डोकं शांत राहायची आणि झोपायची, ती मला गोळी दिली होती आमच्या इथल्या डॉक्टरांनी. त्या दोन गोळ्या मला तिथं दवाखान्यातच खायला लावले. मग मी खाल्ल्या, घरी आली, झोपली. तर घरी आल्यानंतर झोपली त्या दिवशी बरं का मी, मग मला झोप लागली. परत दुसऱ्या दिवशी म्हणजे काल तर तुम्हाला इतकं बेकार झालं, दवाखान्यात गेलो कारण की जायचं होतं, शुगर खाल्ल्यानंतर चेक केली, ती बिगर खाता चेक करायची होती. बिगर खाता शुगर चेक केली तर फक्त 102 भरली, म्हणजे नॉर्मल शुगर भरली. बीपी पण नॉर्मल भरला. श्वास घ्यायला त्रास होतोय मला ते दाखवलं, छातीची एनसी काढली, ती पण नॉर्मल निघाली माझी.
मग मी डॉक्टरला म्हणलं मला त्रास तर होतोय, त्रास कुठला होतोय मग मला, मला तर त्रास जाणवतोय, मला त्रास वाटतं की माझा जीव आहे काय नाही काय, मी संपलं, माझं काहीच खरं नाही असं मला होतंय आणि होतंय मला अजून बी तसंच होतं. तर मग त्या डॉक्टरांनी मुद्दा म्हणजे जे काय प्रॉब्लेम झालेला आहे विचारला, म्हणजे कुठलं काय टेन्शन आहे का तुम्हाला काय असं तसं. तर मी सांगितलं की अशा अशा काही गोष्टी घडून गेल्या त्या म्हणलं आमच्या घरामध्ये. तर म्हणलं त्या गोष्टीचा म्हणलं भास, आणि हे खरं खरं सत्य भावा बहिणींना आहे, मला अजून पण सगळ्या गोष्टींचा भास होतो. भास भास म्हणजे माझा ह्या ह्या लेवलपर्यंत जातो की मी तिथं स्वतःला सुद्धा सावरू शकत नाही, इतकं माझे मला भास होतो. कारण की सगळ्या म्हणजे आता ही आईचं झालं तर ह्या सगळ्या गोष्टी ह्यांना डोळ्यासमोर झालेल्या आहेत आणि ही विसरता विसरा नाही त्या मला. मी असं माणसात बसलं, दवाखान्यात असलं किंवा कुठं असलं तर तुम्हाला सांगते ती प्रत्येक वेळेला आहे ना ती दृश्य आहे ना ही माझ्यासमोर असं दिसतं,
छंब घालायचे उद्या, छंब पाण्याचं छंब करायचं, छंब उद्या छंब करायचं.
सगळं मला दिसतं ती मला दिसतं आणि असं त्रास होतो.
हो.
मी कुठं जरी बसलं तर असं वाटतं की आता आई येईल, चुलत भावाची इथं गेली तर असं वाटतं की आता आई येईल, म्हणजे ती लसूण सोलत ही यायची तिथपर्यंत, असं वाटायचं की ती येते या. असं बसलं तरी वाटतं की हाय बाबा ते काहीतरी करते. म्हणजे ह्या गोष्टींचा मला भास होतोय आणि ज्या टायमाला ते माझ्यासमोर नसल त्या गोष्टीचा मला अजून त्रास होतोय, मग ती माझ्या छातीवर दडपण आल्यासारखं होतंय. अशा गोष्टी माझ्यावर होत्या त्या. डॉक्टरांना सांगितलं, मग डॉक्टरांना सांगितल्यानंतर ना डॉक्टर म्हणलं की बाबा ही जी आहे ना रिपोर्ट तर नॉर्मल आहे, तर आजार तर ह्यांना आम्ही काही सांगू शकत नाही, कारण की रिपोर्ट नॉर्मल निघाल्यानंतर डॉक्टर काय सांगणार आहे. मग त्यांनी एक असा सल्ला दिला होता, CT scan करा आणि MRI करा, त्यात काय निघतंय का बघा, आणि त्यात जर काही नाही निघलं आणि किंवा निघायच्या आधी गर्भी तुम्हाला सांगते जे मन रुग्ण काय ते येड्याच्या इस्पितळाचं ते तसलं डॉक्टर असतात ना, डोक्यात फिट बसलेले असते, फिट बसल्या तुम्हाला सांगते काढणारा जे कुठलं डॉक्टर असतात ना त्या डॉक्टरांकडं जायला सांगितलं बरं का. तर अक्षरशः काल तुम्हाला सांगते भाऊ बहिणीने माझे मलाच मनाला इतकं वाईट वाटलं ना, म्हणजे तिथलं डॉक्टर आहेत ना आमच्या इथलं, माझं मन राखण्यासाठी तुम्हाला सांगते, म्हणजे माझी मेंटॅलिटी जाग्यावर नाही आणि माझा ती मेंटॅलिटी माझी जाग्यावर ठेवायची आणि आता ह्याला ही जाणवून द्यायचं नाही की ही कामातनं गेलं हे फारच बधीर झाले आणि फारच येड झाले असं जाणवून द्यायचं नाही म्हणून तुम्हाला सांगते. सलाईनची म्हणले की सगळं तर नॉर्मल आहे, सलाईन तरी कशी लावायची म्हणून मी म्हणायची की मला लय कसं तर होतंय, माझं अंग थरथर कापतंय, मला चक्कर येते, मला सलाईन तरी लावा की जेणेकरून मला बरं वाटेल. तर माझ्या म्हणण्यानुसार तुम्हाला सांगते एक सलाईन मग डॉक्टरांनी मला लावली.
धुणं का गं बाया धुते बाय ते का धुणं का धुते बाया?
हो का इथं सुजलंय माहिती आहे का की सुजलाय माझा पूर्ण हात सलाईनमुळं.
पाणी का राहू दे बरोबर नको.
तर भावा बहिणींना परत दवाखान्यात आलो. दवाखान्यात आल्यानंतर ना श्वास जे माझा जे थांबायला जे लागला, मी आता श्वास घेते ना, श्वासच मला घ्यायला ना असायचं असं श्वास घेत होती मी. मग आता ह्यात मी काय करू, असं वाटायचं की माझा शेवटचा क्षण आहे आणि शेवटच्या क्षणात मग असं मग मी तुम्हाला सांगते, मी माझ्या सासूला सुद्धा फोन केला, सासूबाईंना फोन केलं, म्हणलं की माझ्याबरोबर अशा अशा गोष्टी घडतात आहे, या म्हणलं तुम्ही, म्हणजे या म्हणलं आता काय भेट जर झाली तर, नाही तर मी काय म्हणायचे मला चांगल्या दवाखान्यात घेऊन चला कुठं, मला बाहेरच्या बाहेर दवाखान्यात घेऊन चला कुठंतरी, माझं इलाज करावं, माझं काहीच खरं नाही, मी आता नाही म्हणायची, संपलंय. कारण की विषय काय झालं भाऊ बहिणींनो, आईचं बी माझ्या डोळ्यासमोर असंच झालं. काय झालं, तिचा बी श्वास जे आहे ना, श्वास असा थांबत होता, थांबला थांबला श्वास, आणि एकदमच तुम्हाला सांगते म्हणजे आधी श्वास थांबला, तिला कसं तरी आम्ही छाती ही चोळून जाग्यावरती आणली, आणि परत जी तिचा श्वास जे थांबला ना लगातार असं थांबायचे लागला, त्यात तुम्हाला सांगते ती तिचं ही ती गोष्टच घडून गेली तिच्याबरोबर. तसंच सेम काल माझ्याबरोबर व्हायला लागलं. मग मी काय म्हणायची, माझं काहीच खरं नाही मी म्हणायची. त्यात तुम्हाला सांगते मी आमच्या सासूबाईंना फोन केला, सासूबाईंना फोन केल्यानंतर ना तुमचं दाजी, मी म्हणायचे आता ही शेवटचं मला ह्यांना बघायचं, आता माझं काहीच खरं नाही. तुमचं दाजी कामाला गेलं, त्यातनं किती वाजता आलता हो तुम्ही? 3 वाजता तुमचं दाजी आलं, 4 वाजता आलं, आणि तिथनं किती वाजता, 5-6 वाजता निघाला तुम्ही? 5-6 वाजता ही माझ्याकडे निघाली. मग ती असतो परत सुद्धा मला दम नाही भावा बहिणीने, इतका माझा परत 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 माझा जास्त श्वास माझा थांबायला लागला. मग ती माझी मला जाणवायचं की माझा श्वास जास्त श्वास थांबतो या, आणि आता ती असतो परत सुद्धा आता मी माझं काहीच खरं नाही असं मला वाटायचं. मग मी काय केलं, राजूला काय म्हणलं की तू काय बी कर म्हणलं, मला मोठ्या दवाखान्यात. आणि ही आमच्या आत्या काय म्हणल्या की हिथं तिथं नाही, डायरेक्ट भुईट्याच्या आहे ना वाते, भुईट्याच्या दवाखान्यात आपण तिला नेऊ असं आमच्या आत्या ही म्हणल्या. मग भुईट्याच्या दवाखान्यात तुम्हाला सांगते मी ह्याला काय म्हणायचं, आता ही दवाखाना मी कधी माझ्या बाप जन्मी पण ही मोठ्या दवाखान्याची मी नावं ऐकले नाही, ती कधी गेली पण नाही आणि विषय पण नाही माझा हे दवाखान्यांचा. आणि मी ह्याला काय म्हणायची, राजूला काय म्हणलं तू काय बी कर, मला तिथं नेऊन पोचव. मी म्हणायची त्या दवाखान्यात मला नेऊन पोचव, काय करतेली काय नाही करतेली ही मला माहीत नाही. चाललो दवाखान्यात चाललो भाऊ बहिणी, चक्कर तर
त्याच्या हाताला दे बाई, त्याच्या हाताला दे,
आमच्या आत्या खेळायच्या त्या समोर परत चक्कर जी म्हणजे चक्कर तर येत होती, पाऊस यायला लागला, पाऊस लिमगावमध्ये लय आला. पाऊस आल्यानंतर तुम्हाला सांगते चक्कर बी वाढली माझी. आता काय करू म्हणलं, ह्या पाऊस तर म्हणलं चाललाय धुमाकूळ, चक्कर बी यायला लागली, हातापायात बी मुंग्या, म्हणलं आता जायचं तर कसं. तरी पण तिथपर्यंत आम्ही दवाखान्यात पोचलो. आणि दवाखान्यात पोचल्यानंतर ना तुम्हाला सांगते मला मॅडमने म्हणजे बाहेर बी माझ्या बाहेर पण मला चेक केलं का नाही, बाहेर मला ते डिगऱ्या बिगऱ्या लावून काय त्यांचं असतं ते ते न्यायला न्यायला तिथं बेडवर टाकतात, तिथं मला चेक केलं. चेक केल्यानंतर ना मग डॉक्टर, मोठं डॉक्टर आलं, त्या डॉक्टरांनी मला बघितलं आणि डॉक्टरनं बघितलं की मग मेन मॅडम असतात का ना, त्या मॅडम पशी आम्हाला नेलं. आता मॅडम पशी नेल्यानंतर ना मॅडम माझ्याकडे बघत राहिल्या. मग मॅडम मला म्हणल्या की तुम्हाला काय होतंय. मग मी मॅडमला सांगितलं माझा श्वास थांबतोय, म्हणलं मला श्वास घ्यायला या नाही, म्हणलं ही त्रास माझ्याकडे होतोय. मग त्या मॅडम पण जरा विचारात पडल्या. मग ती मला म्हणले की कसं आहे माहिती आहे, म्हणल्या श्वास जर तुम्हाला घेता नसता आला तर तुम्ही इथपर्यंत पोचला नसता, असं ते मला मॅडम म्हणले की तुम्हाला जर श्वास घेताच नसता आला तर तुम्हाला इथपर्यंत येऊ पण दिलं नसतं, तुम्ही आला पण नसता आणि मी तुमच्याबरोबर बोलते किंवा तुम्ही माझ्याबरोबर बोलता नाही, तुम्ही मला बोलला पण नसता, असं त्यांचं म्हणण्याचा उद्देश आला. हा म्हणलं की ती तुम्हाला काहीतरी जाणवतं ही तुमची तुम्हाला परत बरं म्हणलं. तर त्या मला मॅडम म्हणल्या की तुम्हाला काहीच झालं नाही. त्या मोठ्या मॅडम मला म्हणल्या की तुम्हाला काहीच झालं नाही. मग त्यावेळेस पण मी तिथं हे झालं. मग म्हणलं मला जी होणार आहे त्रास आहे हे कुठनं होतोय म्हणलं, मला जर त्रास होतोय, मला तर त्रास मला आत्ता बी होतोय भाऊ बहिणी. माझा पाय माझा बधीर झाल्यासारखा होतो, माझा हात बधीर झाल्यासारखा होतो, मला चक्कर येते, माझ्या हातापायात मुंग्या येते, त्या माझा श्वास अडकतो आणि श्वास अडकला की हो का ही ती फॉग ती ही नाही का पंप त्यासारखं हो का तुम्हाला सांगते हे वडायचं आणलं हे वडलं का नाही मग थोडं मला असं ढिल्लं पडतं, माझ्या हलकं पडतं. तर मग मी मॅडमला म्हणलं काहीच झालं नाही, तर म्हणलं मग मला होतं का हा त्रास का होतोय म्हणलं. मग त्यांनी मला डायरेक्टली सांगितलं की मेंटली टॉर्चर झाला आहे तुम्ही, म्हणजे त्या मॅडमचं मी सांगणार आलं की मेंटली टॉर्चर झालं आणि तुमचं टेन्शन तुमचं एवढ्या हायवर गेलेलं आहे ना, त्यामुळे तो तिथनं बाहेर निघण्यासाठी आहे ना भरपूर तुम्हाला टाईम लागेल. किंवा तुम्हाला जर आता कसं आहे माहिती आहे का, गेलेला माणूस गेलेला आहे, ते काय परत माघारी येणार नाही. आता ह्याच्या मागं जर तुम्हाला सांगते माणसाला घडीतच काय बी होतंय. आता तुम्हाला तुमचा जीव हे करायचा आहे महत्त्वाचा आहे का तुम्हाला टेन्शन महत्त्वाचं आहे, ह्या गोष्टी मला डॉक्टरनी मोठ्या सांगितल्या. तर मी त्या मॅडमला म्हणलं की भरपूर मी प्रयत्न करते ह्या सगळ्या गोष्टी विसरण्याच्या, जीवनात मी माझ्या पुढं जाण्याचं, पण ती मला व्हाय नाही म्हणलं. मी असं एकटी बसली किंवा काय झालं तरी सगळं दृश्य म्हणलं माझ्यासमोर येतं ती, मग मी काय करू म्हणलं ह्याच्यासाठी. तर त्या मॅडम म्हणल्या की तुम्हाला मी गोळ्या चालू करते. आता त्यांनी गोळ्या बी भाऊ बहिणीनं मला तीन, मला हसायला येतं अक्षरशः माझ्या दुखण्याचं, कारण की माझ्या हसायसारखीच काही गोष्टी झाल्या. मला 3 गोळ्या मला ते मॅडमने दिल्या, कशाच्या तर माझा मेंदू माझा शांत, जे माझं डिप्रेशन जे वाढणार आहे ना ही जाग्यावर हे व्हायला, आणि फक्त मला ती झोपायच्या टायमाला ही गोळी खायची, याने करून की मला मेंदू शांत पडून ती मला झोप यावी, अशासाठी मला ती गोळी दिली. आता ज्या टायमाला मी ती गोळी बघितली ना त्या टायमाला मला तिथं बी आईची आठवण झाली, कारण की ज्या टायमाला नगरला आईला ऑपरेशनला नेलं होतं का नाही तेव्हा ह्या गोळ्या आईला दिल्या होत्या. कशासाठी की तिला झोप येण्यासाठी, तिचं टेन्शन फ्री राहण्यासाठी, कारण की तिचं ऑपरेशन करायचं होतं त्यावेळेस. 3च गोळ्या दिल्या मला, बी 3च गोळ्या दिल्या. ती बघितलं की मॅडमला म्हणलं म्हणजे तुम्हाला सांगते गोळ्या दिल्या का नाही, त्या गोळ्या दिल्या बघितल्या. मग ती मॅडम म्हणल्या की तुम्ही आहे ना आता जर आपण स्कॅन केलं तुमचं स्कॅन जर केलं तर पैसा पारी पैसा बी जाणार, पण तुमचं रिपोर्ट नॉर्मल येणार, असं त्या मोठ्या मॅडमने सांगितलं. मग आता मोठ्या मॅडमनं मग सांगितलं म्हटल्यानंतर आपल्या तर तिथं काही म्हणजे बोलतीच बंद झाली हो. तुमचं दाजी म्हणजे माझा नवरा, आमच्या सासूबाई होत्या, राजू होता, आता काय बोलायचं आणि मी तर काय बोलणार. मी म्हणलं मला तर त्रास होणार होतोय. ते म्हणले की ते होतोय. आणि आता मग एक पर्याय मला सांगितलाय बरं का भाऊ बहिणीनं, काय माहिती आहे का, जी येड्याचं डॉक्टर माहिती, येडं झालेलं माणसं डोक्यात फिट बसलेले असते ते डॉक्टर असतात का नाही, त्या डॉक्टरचा मला सल्ला दिलेला आहे. आमच्या आत्या हसते ते मला. हो त्यांना सुद्धा मी तसंच केलं भाऊ बहिणीनं. मी त्यांना म्हणजे एवढंही केलं फोनवर फोन, मला समजत नव्हतं. म्हणजे मला असं वाटायचं की मी झालं विषय संपला म्हणायची मी, माझं खरंच काय नाही, मी गेली संपली मी, असं मला वाटायचं श्वास माझा थांबल्यावर. हां इतकं माझं बेकार झालं. आणि बेकार माझं तवा बी झालं, पण विषय माझा आत्ता आत्ता असा आहे की जी मला एक पॉईंट ज्या गोष्टी होत होत्या ना त्यातला मला ही आता अर्ध्या पॉईंट सध्या मला चालू आहे त्या. पण ह्यात पण आता कसं आहे बाबा, भावा बहीण दवाखान्यात मी गेले आणि आमच्या आत्या तर काय म्हणल्या की जर काय झालं किंवा काय झालं तर म्हणले की त्या दवाखान्यात एकदा गेलं की म्हणजे सलाईन लावल्याशिवाय बाहेरच लावत नाही ती पेशंट, असं आमच्या आत्यांचं म्हणणं होतं. कारण की ते कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणीनं, कधीच नाही झालेल्या गोष्टी आणि समोर यायच्या म्हणल्यानंतर आमच्या आत्या ही भेल्या आणि सगळ्यांना काय वाटलं माहिती आहे का, मला श्वास घ्यायला त्रास होतोय किंवा ह्या गोष्टी माझ्यावर जे होत्यात का नाही, मग ह्यांना काय वाटलं माहिती आहे का, म्हणजे त्यांना असं वाटलं की हे दुसरंच काहीतरी प्रकरण घडतंय हिच्याबरोबर, म्हणजे असं अटॅक वगैरे जे काय असतं ना. आणि त्यात दवाखान्यात मला नेलं होतं. मॅडम तर बघून हसल्या मला. आता 3 दिवसाच्या गोळ्या दिल्या त्या मला बोलावल्या परत बरं का त्या मॅडमनी 3 दिवसांनी. म्हणल्या की जर ह्याला नाही कमी पडलं तर मग पुढल्या प्रोसेस आपण करायची ह्याच्यावर. आणि आमच्या म्हणजे त्या बारामतीतलं मोठं हॉस्पिटल आमच्या आत्याने ह्यांना बऱ्यापैकी त्यातलं माहिती आहे. <laughs> आमच्या आत्या म्हणायचे की त्यात मला आमच्या आत्या तिथं दवाखान्यात गेले तर बरंच काय म्हणले की तिथं म्हणल्या महिनाभरच म्हणल्या मडं दिलता हातात, म्हणले आयुष्यामध्येच होतं गॅसवर पोरगं म्हणजे काहीतरी हे झालं अपघात. मग तिथं मग मी झाली का अजून नाही मी पंक्चर. तर म्हणलं आता काय व्हायचं, तर त्रासासमोर तर मला काही दिसत नव्हतं. असं वाटायचं की माझ्या पहिल्या सगळ्या टेस्ट हव्या त्या काय झाले काय नाही काय नाही. आता बघू 3 दिवसाच्या गोळ्या दिल्या, 3 दिवसानंतर मला सांगितलेलं आहे जे करायला. आणि जर त्यात काय नाही निघालं तर तुम्हाला सांगते जी ती येड्याचं डॉक्टर असतात का नाही, मेंटली टॉर्चर झालेलं जे डॉक्टर असतात का नाही, हाय मला भाऊ बहिणींच्या कमेंट येतात बघा, त्या डॉक्टरकडे मग मला सल्ला दिलेला आहे जाण्यासाठी. आणि तसं झालं भाऊ बहिणीनं माझ्याबरोबर आणि घडतंय बी माझ्याबरोबर तसंच. आणि मग मी अजून पण आता कसं आहे माहिती आहे का, मला लय भरपूर सांगत होते बरं का भाऊ बहीण की योगिता तू टेन्शन घेऊ नको, टेन्शन चांगलं नसतं. मी स्वतः पण म्हणते टेन्शन नाही घ्यायचं, मी स्वतः पण म्हणते मला टेन्शन नाही घ्यायचं, पण मला टेन्शन येतं.
मी कुठल्या कुठल्या गोष्टीकडे बघू द्या किंवा कुठल्या गोष्टी मला आठवू द्या किंवा काय बी होऊ द्या, पण ती टेन्शन मला येतंय, होऊन येतंय मला. मी स्वतः ती टेन्शन घेत नाही. मग ज्या ज्या टायमाला मला ते टेन्शन येतं त्या त्या टायमाला तुम्हाला सांगते मी ती टेन्शनमध्ये जाते, डिप्रेशनमध्ये जाते. आणि मग माझा जे आजार आहेत ना, हे शरीराचं जे मला एक एक पार्ट आहे ना, मग त्यात मला असं जाणवायला लागतं की मला काहीतरी होतंय. आणि ज्या टायमाला मला जाणवायला लागतं त्या टायमाला मला असं वाटतं की मला मोठं दवाखान्यात नेऊन कुठेतरी पोचवावं, आता माझं काहीच खरं नाही. अशा गोष्टी माझ्यावर चालू आहे त्या भावा बहिणींनी. आणि कंटिन्यूली तुम्हाला सांगते 3 दिवस आहे ना, 3 दिवस मला लय त्रास झाला, अति त्रास झाला, अति असतं. बघा माझा चेहरा कसा झालाय बघून घ्या, काळा झार पडलाय. मला म्हणतात की काय केलंय तू, होती कशी तू, झाली कशी,
बस खाली,
काळा झार तोंड पडलंय,
कधी आणलाय तालुका?
बस खाली. लय दिवस झाले.
असं झालंय भावा बहिणीनं. पण असू द्या त्याला, आज नाही उद्या तर हे सगळ्या गोष्टी तरी व्यवस्थित होणार. पण त्यासाठी मला स्वतः प्रत्येक डॉक्टर प्रत्येक माणूस एकच म्हणते की तुझ्या आजारावरच तूच दवा आहे आणि सगळं तूच आहे. आणि खरं सांगायचं तर माणसांची भरपूर अशी पळापळी झाली बरं का ह्या 2 दिवसात. मी पण स्वतः जाग्यावर नाही न ते माणसांचा पण भरपूर असा त्रास झाला सगळ्यांनाच. अशा गोष्टी माझ्याबरोबर घडतात आणि ह्या गोष्टी माझ्याबरोबर अजून बी घडतात. आणि जर तुम्हाला काय वाटत असं का नाही खरंच मला काय झालं ह्यातून बाहेर निघण्यासाठी नक्कीच मला बी मदत करा तुम्ही. तर घ्या सगळ्यांना फक्त काळजी मात्र नक्की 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 घ्या. Bye bye.